कुंभ राशीच्या जातकांसाठी 2025 हे वर्ष निर्णायक आहे. साडेसातीचा तिसरा आणि अंतिम टप्पा सुरू झालेला आहे. शनी मकर राशीतील भ्रमण पूर्ण करून कुंभमध्ये प्रवेश करताच शनी आपल्या राशीतच स्थिर राहून कर्माची परिपक्व फळं देऊ लागतो. त्यामुळे हा टप्पा सर्वात महत्त्वाचा मानला जातो. या टप्प्यात शनी तुमच्या आत बाहेरच्या जगाला उलथवून टाकतो आणि खऱ्या अर्थाने तुमचं पुनर्जन्म घडवतो. चला तर मग पाहूयात अशा या गूढ, कठीण पण परिवर्तनकारी टप्प्यात कोणत्या 5 भविष्यवाणी नक्की सत्यात उतरतील. नंबर 1 भविष्यवाणी आहे ती म्हणजेच घरातल्या कोणीतरी खूप जवळच्या व्यक्तीकडून विश्वासघात होईल. तिसऱ्या टप्प्यात शनी तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या खऱ्या खोट्या लोकांचा आरसा दाखवतो. त्यामुळे अनेक कुंभ राशीचे जातक हे अनुभवणार की ज्यांच्यावर आपण आंधळा विश्वास ठेवला त्यांनीच पाठीत खंजीर खुपसला. ही व्यक्ती तुमचा जोडीदार, बहीण भाऊ, आई वडील, सासरचे लोक किंवा अत्यंत जुना मित्र असू शकतो. या टप्प्यात शनीने आपलं तपशीलवार न्यायनिवाडा सुरू केलेला असतो. तुमच्या कर्माच्या आधारे तो हे ठरवतो की तुम्हाला कोणत्या नात्याचा शेवट दाखवायचा. ही घटना फार खोलवर मनात जखमा करते. विश्वासघात केवळ पैशांसाठी किंवा मालमत्तेसाठी नसतो, तर तो भावनिक पातळीवर तुमचं अस्तित्व हादरवून टाकतो. या काळात तुम्हाला एकटं वाटेल, पण ही एकटेपणाची वेळच तुम्हाला खऱ्या अर्थाने शक्तिमान बनवते. हे लक्षात ठेवा की शनी जे तोडतो ते नवीन उभारणीसाठीच. आता नंबर 2 भविष्यवाणी आहे ती म्हणजे आर्थिक उलथापालथ. जुना हिशोब पुन्हा वर येईल. कुंभ राशीच्या जातकांसाठी आर्थिक स्थिती अत्यंत अनिश्चित आणि उथळ वाटणारी होईल. काही वेळा अचानक धनलाभही होईल, पण त्याचबरोबर जुनी देणी, वादग्रस्त संपत्ती, कर्ज वसुली अथवा सरकारी गुंतवणुकीत अडथळे हेही अनुभवास येतील. शनी हा न्यायाचा ग्रह आहे. तो तुमच्या पूर्वकर्माचा हिशोब मागतो. 2025मध्ये तो तुमच्याकडून विचारेल की तुम्ही कोणाचे पैसे अडकवले होते, कोणाचा वेळ घेतला होता, काय फसवणूक केली होती किंवा सहकार्य नाकारले होते, आणि त्या प्रश्नांची उत्तरं म्हणून आर्थिक उलथापालथ घडेल. पण या काळात योग्य नियोजन, संयम आणि कायदेशीर उपाय वापरल्यास हीच परिस्थिती पुढे स्थिरताही येऊ शकते. काहींना जुनी मालमत्ता मिळणे, कोर्टात केस जिंकणे किंवा सरकारी निधी उघडणे असे योगही शक्य आहेत. आता नंबर तिसरी भविष्यवाणी आहे ती म्हणजे आध्यात्मिक जागृती. अज्ञात शक्तींचा अनुभव. तिसऱ्या टप्प्यात शनी आपल्या अंतरात्म्याशी संवाद सुरू करतो. झोपेत दिसणारी स्वप्न, मृत व्यक्तींचे संदेश, अचानक मिळालेली ओळख किंवा एखाद्या गुरुचा जीवनात प्रवेश, हे सगळं या टप्प्यात शक्य आहे. या टप्प्यात तुम्हाला जीवनाचं गूढ कळू लागतं. तुम्ही नेहमी ज्या गोष्टीकडे तर्काने पाहिलं त्या आता तुमच्यासमोर भावनांच्या आणि चेतनेच्या माध्यमातून उलगडू लागतील. विशेषतः कुंभ राशीचे लोक जे आधी फारच तर्कशुद्ध होते ते आता अधिक ध्यानधारणा, मंत्रसाधना किंवा योगशास्त्राकडे वळू लागतील.
शनी हा तपस्वी आहे, तो तुम्हाला ब्रह्मज्ञानाकडे घेऊन जातो, पण त्यासाठी आधी तुम्हाला मोह, आसक्ती, क्रोध आणि अहंकार यापासून मुक्त करतो. ही आध्यात्मिक यात्रा काही वेळा फार क्लेशदायक असते, पण तिचं आत्मप्रगतीचं दार उघडते. आता चौथी भविष्यवाणी आहे ती म्हणजे नात्यांचा शेवट आणि नव्याचा आरंभ. या टप्प्यात तुम्हाला एक गोष्ट समजेल, काही नाती आपल्या कर्मामुळे असतात, प्रेमामुळे नाही. त्यामुळे शनी काही नात्यांचा अंत करतो, विशेषतः जे नातं तुम्हाला थांबवून ठेवतं, घुसमटवतं आणि तुमचं वाढणं अडवतं. घटस्फोट, ब्रेकअप, कौटुंबिक कलह, भांडणं हे या काळात सर्रास घडतील. पण लक्षात ठेवा, हा शेवट फक्त शरीर संबंधांचा नाही, तर कर्मबंधनांचा शेवट आहे. शनी अशा बंधनातून तुमचं सोडवतो, जेणेकरून तुम्ही आत्मस्वातंत्र्य प्राप्त करू शकता. पण या काळातच काही लोकांच्या जीवनात नवीन व्यक्तीचा प्रवेशही करेल. कदाचित भावनिक, आध्यात्मिक, व्यावसायिक रूपाने या नव्या नात्याचं मूळ प्रेमापेक्षा कर्मसंस्कार आणि आत्मिक उन्नतीमध्ये असेल. ही माणसं तुमचं आयुष्य बदलून टाकतील, पण फक्त त्याच वेळी जेव्हा तुम्ही जुनं पूर्णतः सोडलेलं असेल. आता नंबर 5वी भविष्यवाणी आहे ती म्हणजे नियतीचं पुनर्लेखन. एका रात्रीत जीवन बदलेल. तिसरा टप्पा म्हणजेच परीक्षेचा शेवटचा पेपर. इथे शनी अंतिम निकाल देतो आणि या निकालात जर तुम्ही संयम, परिश्रम आणि प्रामाणिकपणा आदर्श ठेवला असेल तर नियती तुमच्यासाठी एक नवीन दार उघडते. काही कुंभ राशीच्या जातकांना अचानक नवीन नोकरी, मोठा व्यवसाय, विदेश प्रवास किंवा अगदी आध्यात्मिक गुरुकृपेने परिवर्तन होईल. हा टप्पा इतका प्रभावी आहे की एकाच रात्रीत आयुष्यात 180 अंश बदल होऊ शकतो. हेच ते क्षण आहेत जे जीवनाची दिशा पुन्हा लिहितात आणि तुम्हाला तुमच्या खऱ्या मार्गावर नेतात. कुंभ राशीच्या जातकांनो, साडेसातीचा हा तिसरा टप्पा म्हणजे तुमचं जीवनमूल्य तपासण्याची आणि पुनर्जन्म घडवण्याची संधी आहे. या काळात शनी कठोर असतो, पण तोच एकमेव ग्रह आहे जो खऱ्या अर्थाने देवतत्वाकडे नेतो. वरील 5 भविष्यवाण्या तुमच्या जीवनात वेगवेगळ्या स्वरूपात अनुभवास येतील. त्याला घाबरू नका. त्यातून शिकायचं, बदलायचं आणि नव्या रूपाने उभं राहायचं. कारण शेवटी साडेसातीचा शेवट म्हणजेच आत्म्याचं परिपक्व रूप. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.